हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला महालक्ष्मी देवीची जी मूर्ती मी धनतेरसला घेतली आहे तर तिची स्थापना मी माझ्या देवघरात कशी केली आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि मूर्ती घेतल्याच्या नंतर तिचा अभिषेक कसा करायचा आणि मूर्तीवर कुंकुमार्चन कसं करायचं आणि कुंकुमार्चनाचं काय महत्त्व आहे आणि ते कधी करायचं ही सर्व माहिती मी आजच्या या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे. तर बघा, मी अशी लक्ष्मीची मूर्ती धनतेरसच्या दिवशी घेतली होती, तर हिचीच स्थापना मी आज करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथं बघा, मी फुलं घेतलेली आहे पूजेसाठी. तर देवीला लाल आणि पिवळा रंग खूप आवडतो म्हणून मी त्याच रंगाची फुलं इथं घेतलेली आहे. आणि देवीला अत्तरही खूप आवडतं, त्याच्यामुळे मी इथे गुलाबाचं अत्तर घेतलेलं आहे आणि कापूस घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे तूप घेतलेलं आहे, मध, साखर, दूध, दही असं मी वेगवेगळं घेतलं आहे. तुम्ही या सर्व वस्तूंचं एकत्र पंचामृत बनवून घेतलं तरीही चालेल. आणि देवीची पूजा आहे म्हणून इथे तुपाचा दिवा घेतलेला आहे, एक तेलाचा दिवा घेतलेला आहे आणि नवीन देवीची मूर्ती घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे, अगरबत्ती घेतलेली आहे आणि देवीला प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून मी इथे दूध आणि सुका मेवा घेतलेला आहे. आणि आज मी देवीला कुंकुमार्चनसुद्धा करणार आहे. तर हे हळद हळद मिश्रित कुंकू आहे, म्हणजे हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे. तर हेच कुंकू तुम्हाला कुंकुमार्चनसाठी वापरायचं आहे. तर सर्वात आधी इथे बघा, मी एक चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून घेतलं आहे. स्वस्तिकावर हळदी कुंकू वाहून लाल वस्त्र अंथरून देवीचा फोटो ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण पूजेला सुरुवात करू. तर सर्वात आधी आपल्याला कुठलीही पूजा करायच्या आधी दीप प्रज्वलित करायचा असतो. तर इथे मी चौरंगावर थोड्याशा अक्षदांचा आसन देऊन त्यावर हळदी कुंकू अर्पण करून मी दिवा ठेवून घेणार आहे. आणि दिव्याचीही मी हळदी कुंकू अक्षदा वाहून एक फूल वाहून पूजा करून घेणार आहे. तर बघा, इथे मी एक ताम्हण ठेवलेलं आहे आणि ताम्हणात एक छोटासा चौरंग ठेवून त्यावर आता देवीची मूर्ती ठेवून घेणार आहे. आणि आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला देवीचा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना आपल्याला देवीच्या मंत्राचा उच्चार करायचा आहे.
ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. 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 त्याच्यानंतर आपल्याला आईला दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि प्रत्येक वेळेस अभिषेक घालताना आपल्याला देवीचा मंत्र हा म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि दुधाचा अभिषेक झाल्यानंतर आपण आईला दह्याने स्नान घालणार आहोत. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आता आपल्याला मूर्ती पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला देवीला दुसऱ्या वस्तूंचा अभिषेक घालायचा घालायला एकदम सोपं जाईल. तर दुधाचा आणि दह्याचा अभिषेक झाल्याच्या नंतर इथे मी मूर्तीवर परत स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ करून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीला तुपाने अभिषेक घालायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तुपाचा अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला मधाने देवीला अभिषेक घालायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आता आपल्याला साखरेने साखरेने आपण देवी आईला स्नान घालणार आहोत. तर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तर असा मी सर्व वस्तूंचा वेगवेगळा अभिषेक घातलेला आहे. तुम्ही ह्या सर्व वस्तू एकत्र करून याचं पंचामृत करून सुद्धा देवीला अभिषेक घालू शकता. आणि या सर्व गोष्टींचा अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला देवीची मूर्ती याच्याने स्वच्छ अशी चोळून साफ करायची आहे, जेणेकरून देवीचा अभिषेक हा पूर्ण होईल. तर बघा, अशा प्रकारे मी सर्व वस्तू देवीला व्यवस्थित चोळून घेते आहे आणि हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला देवीला स्वच्छ पाण्याने पुन्हा स्नान घालायचं आहे आणि मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण देवीला अभिषेक झाल्याच्या नंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालणार आहे आणि देवीला आवडतात गुलाबाच्या पाकळ्यांचाही मी इथे देवीला अभिषेक घातलेला आहे. तुमच्याकडे जर गुलाबाचं फूल नसेल तर तुम्ही कुठल्याही फुलाचा वापर करून देवीला अभिषेक घालू शकता. फुलाच्या पाकळ्यांचा अभिषेक झाल्याच्या नंतर परत आपल्याला मूर्ती स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचे आहे.
तर आता देवीचा अभिषेक झाल्याच्या नंतर आता मी देवीला कुंकुमार्चन करणार आहे. तर कुंकुमार्चन करण्यासाठी मी ते एक छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावर वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये परत एक छोटा चौरंग ठेवून एका प्लेटमध्ये मी देवीची इथे स्थापना करणार आहे. तर बघा, एक पितळाच्या प्लेटमध्ये मी थोड्याशा अक्षदा ठेवून देवीला आसन देणार आहे आणि त्या अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करून त्याच्यावरती देवीची मूर्ती स्थापन करणार आहे. तर बघा, देवीला मी आता गुलाबाचं अत्तर लावून घेणार आहे. तुम्ही इथे केवड्याचा अत्तरसुद्धा वापरू शकता. देवीला सुगंधी वस्तू खूप प्रिय आहे, जसे की फुलं, अत्तर. त्यामुळे देवीच्या पूजेत अत्तरचा वापर तुम्ही अवश्य करा. तर बघा, इथे मी कापसाने देवीला अत्तर लावून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या फुलाने सुद्धा देवीला अत्तर लावू शकता. अत्तर लावल्याच्या नंतर आपल्याला देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तर मी मागे जो लक्ष्मी देवीचा फोटो ठेवलेला आहे त्यालाही मी हळदी कुंकू अर्पण करून घेते. आणि त्याच्यानंतर आपल्याला देवी आईला दीप दाखवायचा आहे, धूप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवीला प्रिय असलेले फुलं व्हायची आहे किंवा फुलं अर्पण करायचे आहेत. तर इथे माझ्याकडे जे फुलं आहे त्याच्याने मी देवीच्या बाजूला अशी सजावट करणार आहे. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कुठलंही एक लाल कलरचं फूल देवीला अर्पण केलं तरीही हरकत नाही. तर बघा, देवीला प्रिय असलेलं मी ते गुलाबाचं फूल ठेवून घेतलेलं आहे आणि आता थोडीशी फुलांनी मी सजावट करून त्याच्यानंतर मी कुंकुमार्चन करणार आहे. तर आता मी कुंकुमार्चन करणार आहे. तर कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला हळदीपासून बनवलेलं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकुमार्चन अशा प्रकारे तीन बोटांनी करायचं आहे. करंगळी शेजारील दोन्ही बोट आणि अंगठा याच्यात चिमूटभर कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून तर मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्त किंवा देवीची अष्टोशत अष्टोत्तर शतनामावली म्हणू शकता.
सती, साध्वी, भवप्रीता,
भवानी, भवमोचनी, आर्या, दुर्गा, जया, आद्या, त्रिनेत्रा, शूलधारिणी, पिनकधारिणी, चित्रा, चित्रघंटा, महातपा, मन, बुद्धी, अहंकारा, चित्तरूपा, चित्ता, चिती, सर्वमंत्रमयी, सत्ता, सत्यनंदस्वरूपिणी, अनंता, भवानी, भव्या, अभव्या, सदागती, सांभवी, देवमाता, चित्ता, रत्नप्रिया, सर्वविद्या, दक्षकन्या, दक्षयज्ञ विनिशा वि विनाशिनी, अपर्णा, अनेकवर्णा, पाटला, पाटलावती अशा प्रकारे तुम्ही देवीचे आठ एकशे आठ नावं म्हणूनही देवीवर कुंकुमार्चन करू शकता. तर आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा लवकर प्राप्त होते, म्हणून देवीला कुंकुमार्चन करणे हे शुभ मानले जाते. कुंकुमार्चन पूर्ण झाल्याच्या नंतर मी आता देवीला नैवेद्य दाखवून घेणार आहे. तुम्ही इथे शेवयाच्या खिरीचा किंवा तांदळाच्या खिरीचा नैवेद्यही दाखवू शकता किंवा मग दूध साखरेचा आणि सुक्या मेव्याचा किंवा मिठाईचा नैवेद्यसुद्धा तुम्ही इथे दाखवू शकता. तर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे, धूप ओवाळायचा आहे, दीप ओवाळायचा आहे आणि देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर आता हे कुंकुमार्चन कधी करायचं, तर हे कुंकुमार्चन तुम्ही शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, गुरुपुष्पामृत योग, लक्ष्मीपूजन या दिवशी करू शकता. तर कसा वाटला आजचा तुम्हाला माझा पूजेचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.